वळूया पुढील बातमीकडे. हार्बरचा उन्नत मार्ग लाल फितीत अडकलेला आहे. उन्नत मार्ग झाल्यास 45 मिनिटात हा प्रवास होईल. मात्र लाल फितीमध्ये हा मार्ग अडकल्यामुळे याचं काम अद्यापही पूर्ण झालं नाहीये. CSMT ते पनवेल दरम्यानचा वेळ त्यामुळे वाचेल. मात्र मार्ग अद्यापही लाल फितीत अडकलाय. प्रवाशी संख्या वाढत असल्यानं प्रवाशांचे मात्र हाल होत आहेत. वाढलेल्या प्रवाशांची संख्या पाहता लोकलमधील संख्या प्रवाशांची वाढलेली आहे, त्यामुळं लोकलच्या फेऱ्या ह्या कमी पडत आहेत. यामुळे हार्बरवर उन्नत मार्गाचा प्रस्ताव आला होता, मात्र तो गेल्या 6 वर्षांपासून लाल फितीत अडकलाय. उन्नत मार्गिका झाल्यास हाच प्रवास 45 मिनिटात होईल असं रेल्वेने स्पष्ट केलं होतं. CSMT ते पनवेल हे 49 किलोमीटर अंतर आहे. लोकल प्रवासासाठी 75 मिनिटे लागतात. CSMT ते पनवेल हार्बर रेल्वे मार्गावर दोनच धीम्या मार्गिका आहेत, त्यामुळं प्रवाशांचे मात्र हाल होत आहेत. तर या नियोजित मार्गाचा केवळ 30% भाग हार्बर मार्गावरून जाणार होता, तर उर्वरित मार्गासाठी जमीन संपादित करावी लागणार होती. मात्र हे सर्व लाल फितीत अडकलंय, त्यामुळे हार्बरवरचा हा उन्नत मार्ग अद्यापही अपूर्णच आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज,
नक्कीच जगदीश, आपण मिळता हार्बरचा उन्नत मार्ग हा लाल फितीमध्ये अडकला आहे. वाढत्या लोकलमध्ये प्रवाशांची संख्या ही पाहता लोकल अपुरा पडत आहेत आणि आपण मिळत तर या लोकलमधून मोठ्या प्रमाणात नागरिक यांचा मृत्यू देखील होत आहे. आणि यावरती आपण म्हणतो हार्बर मार्गाचा उन्नत मार्गाचा प्रस्ताव हा आणला होता, पण हा प्रस्ताव अद्यापही 6 वर्ष झाली लाल फितीमध्ये अडकला आहे. आणि हा उन्नत मार्ग झाल्यास जो प्रवास आहे 75 मिनिटाचा तो 45 मिनिटांमध्ये होणार आहे आणि हे ते स्पष्ट देखील केले होते. आणि आपण बघितलं CSMT ते पनवेल हे 49 किलोमीटरचा मार्ग आहे, ते 75 मिनिटं लागतात, पण उन्नत मार्ग झाल्यावरती हा प्रवास फक्त 45 मिनिटांमध्ये होणार आहे. तसंच आपण बघितलं CSMT
जी
मार्गिका आहेत आणि या मार्गिका करण्यासाठी आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये उन्नत मार्गाची गरज आहे. आणि हा नियोजनाचा मार्ग केवळ 30% भाग हार्बर मार्गावर जाणार होता, तर उर्वरित मार्गासाठी आपण बघितलं तर रेल्वे सरकारकडनं सिडकोनी तयारी देखील दर्शवली होती, पण उन्नत मार्गासाठी वाशी खाडीवर पूल उभारून हा मार्ग पुढे मुंबई आणि नवी मुंबई विमानतळासाठी आणि मेट्रोसाठी जोडण्याचे नियोजन देखील करण्यात आले होते.
ठीक आहे,
जगदीश.
धन्यवाद मनोज दिलेल्या या माहितीबद्दल.